यशोधरानगर पोलीस स्टेशनमध्ये सी आर नंबर एकशे सहासष्ट अब्लिक पंचवीस बी एन एस एकशे एकतीस चारप्रमाणे एक घरफोडीचा चोरीचा गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये गुप्त बातमीदारामार्फत माहिती काढून आरोपी नामे शेख श आरिफ शेख शकीर याला ताब्यात घेऊन त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता आणखी एक आरोपी निष्पन्न झाला. त्या त्याचे नाव प्रमोद उर्फ शुभम राजेंद्र समुद्रे यालासुद्धा ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस केली असता त्यांनी यशोधरानगर पोलीस स्टेशनमधील एक घरफोडीचा गुन्हा तसेच एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा सी आर नंबर आठशे चौऱ्याऐंशी अब्लिक तेवीस I P C तीनशे एकोणऐंशी हे दोन गुन्ह्याची उकल झालेली आहे. तसेच झोन फाईव्हमधील कळमना पोलीस स्टेशन येथील सी आर नंबर अपराध क्रमांक त्रेसष्ट अब्लिक दोन हजार पंचवीस हा घरफोडीचा गुन्हा हा देखील त्यांनी क केल्याचे कबूल केलेले आहे. तसेच पोलीस ठाणे कपिलनगर येथील अपराध क्रमांक एकशे चौदा अब्लिक पंचवीस ह्या गुन्ह्याची सुद्धा त्यांनी कबुली देऊन या गुन्ह्यामध्ये गेलेला मुद्देमाल जो आहे तो आपण रिकवर केलेला आहे. तसेच यशोधरा नगरमधील एकशे सहासष्टमधील मुद्देमाल हा आणि आठशे चौऱ्याऐंशी या दोन्ही गुन्ह्याचा मुद्देमाल रिकव्हरी झालेली आहे. एकूण तेरा हजार दोनशे सत्तर रुपये नगदी एवढा रिकव्हरी झाली असून एक होंडा कंपनीची ॲक्टिवा थ्री जी पांढऱ्या रंगाची मोपेड गाडी किंमत अंदाजे तीस हजार रुपये आणि एक सोनी कंपनीची L E D T V किंमत अंदाजे पंधरा हजार रुपये असा एकूण मुद्देमाल सदर आरोपीकडून रिकव्हर करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई ही माननीय झोन फाईव्ह सर, माननीय निकेतन कदम सर आणि जरीपटका विभागाचे उपविभागीय अधिकारी ए सी पी माननीय Bandiwar sir, senior police inspector Kune साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शोध पथकामार्फत गोपनीय माहिती काढून सदरची कारवाई ही करण्यात आलेली आहे. आरोपीकडून आमच्या कस्टडीमध्ये असताना एकूण सदर गुन्ह्यामध्ये एकूण अंदाजे साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जो आहे मोटरसायकल आणि टी व्ही आणि नगदी असा मिळून रिकवर झालेला आहे. तसेच कळमना पोलीस स्टेशनमधील गुन्ह्यातील जो गेला माल आहे त्याची माहिती सदर पोलीस स्टेशनला देण्यात आली असून सदरची जी रिकव्हरी आहे ते कळमना पोलीसमार्फत करण्यात येईल.